नमस्कार मित्रांनो, आज आपण लाईव्हच्या माध्यमातून पोलीस भरतीसाठी एक नवीन अपडेट आलेला आहे, त्याबद्दल माहिती बघणार आहोत. मित्रांनो, आपण जर या लाईव्हवर आले नसतान तर लगेच जॉईन करा आणि आपण जर हे MahaMarathi tech YouTube channel subscribe केलं नसेल तर नक्कीच लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, पोलीस भरतीसाठी 31 मार्च ही शेवटची तारीख होती. आता 31 मार्च तारीख होती, पण ही तारीख वाढवण्यात आली. आता ही का वाढवण्यात आली? तर मित्रांनो, मराठा समाजाची मागणी होती ओबीसीमध्ये आरक्षण मिळावं. शासनाने अध्यादेशसुद्धा काढला होता आणि अध्यादेश हा मनोज जरांगे पाटलांनी मुंबईला मोर्चा नेल्यानंतर काढला आणि त्यानंतर अध्यादेश काढल्यानंतर हा मोर्चा तिथून परत आला आणि मोर्चा परत आल्याच्या नंतर काय झालं मित्रांनो, की शासनाने पुन्हा आम्ही एक अधिवेशन घेऊ आणि त्या अधिवेशनामध्ये मराठा समाजाला आरक्षण देऊ अशी घोषणा केली आणि त्याच काळात पोलीस भरतीची प्रक्रिया ही चालू होती. आता त्यामध्ये काय झालं की आता मराठा समाजाला त्यावेळेस आरक्षण नव्हतं, जे मिळालं होतं 57 लाख नोंदीनुसार, तर ते कुणबीमधून आणि ओबीसीचं आरक्षण होतं, पण उर्वरित समाजाला आरक्षण नव्हतं. त्यानंतर महाराष्ट्र शासनाने विशेष अधिवेशन घेऊन 10% आरक्षण हे मराठा समाजाला देऊ केलं. आता त्यानंतर मग 10% आरक्षण मिळालं, पोलीस भरतीची प्रक्रिया चालू होती. मग त्यामध्ये नंतर आरक्षण मिळाल्याच्या नंतर मराठा समाजातील तरुणांना पोलीस भरतीसाठी अर्ज करण्यात अडचणी येत होत्या. जनरलमध्ये तर भरू शकत होते ओपन म्हणून, पण 10% आरक्षणच मिळालेलं होतं. मग या आरक्षणाअंतर्गत अर्ज भरायचा तर मराठा समाजातील तरुणांना अर्ज करण्यासाठी त्यांना जी प्रक्रिया करावी लागत होती, ऑनलाईन महा ई सेवा केंद्रामध्ये किंवा सेतूमध्ये जाऊन जात प्रमाणपत्रासाठी अर्ज करावा लागत होता, पण त्यामध्ये काही ITच्या तांत्रिक अडचणी होत्या. आता त्या IT पोर्टलवर मित्रांनो 2014चा नुसार जे आरक्षण मिळालं होतं त्याबद्दलची माहिती होती, त्यामुळे हे जात प्रमाणपत्र मिळत नव्हते आणि त्यामुळे मराठा समाजातील तरुण या आरक्षणाच्या माध्यमातून भरतीसाठी अपात्र होऊ नये किंवा त्यांना आरक्षणाअंतर्गत अर्ज भरता येत नाहीयेत म्हणून शासनाने ही तारीख 15 एप्रिलपर्यंत वाढवलेली आहे. आणि आता त्या मराठा समाजाबद्दल जातीचं जात मराठा जे जात प्रमाणपत्र आहे त्या संबंधीचं एक अपडेट आलेलं आहे मित्रांनो, त्या अपडेटबद्दल आपण माहिती बघणार आहोत. मराठा तरुणांना SEBCचे दाखले मिळण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. आता जातीच्या दाखल्यासोबतच मित्रांनो नॉन क्रिमिलियर सुद्धा, म्हणजे या अगोदर जात प्रमाणपत्र काढल्याच्या नंतर नॉन क्रिमिलेअर काढावं लागत होतं, पण आता तसं नाही राहिलं. मराठा समाजाला आता मराठा समाजाचं जे जात प्रमाणपत्र आहे त्याच्यासोबत नॉन क्रिमिलेअर हे कोणताही शासकीय नोकरीचा अर्ज भरता वेळेस कंपल्सरी आहे. त्यामुळे आता नॉन क्रिमिलेअर ही त्याच्यासोबतच मिळणार आहे. पोलीस भरतीसह इतर शासकीय नोकरीमध्ये उमेदवारांना याचा फायदा होणार आहे. यामुळे दोन प्रमाणपत्र काढण्यासाठी वेगळा वेळ लागत होता, म्हणजे जात प्रमाणपत्र काढायला वेगळा वेळ जायचा, जात प्रमाणपत्र काढल्याच्या नंतर पुन्हा नॉन क्रिमिलेअरसाठी अर्ज करायचा, मग अर्ज केल्यावर नॉन क्रिमिलेअर मिळायला खूप वेळ लागायचा. त्याबद्दलचं अपडेट आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, कारण आपण या चॅनलवर अशी नवनवीन माहिती आणत असतो मित्रांनो. मराठा समाज असो, इतर समाज असो, नोकरीच्या जाहिराती असो, सर्वांसाठी आपण माहिती आणत असतो. तर मित्रांनो, मागील काही दिवसात राज्य सरकारच्या पोर्टलवर 2014चा अध्यादेश म्हणजे GR असल्याने SEBCचे दाखले देण्यास अडचणी येत होत्या. त्यामुळे पोलीस भरतीसह इतर भरतीपासून मराठा तरुण वंचित राहण्याची भीती व्यक्त केली जात होती. तांत्रिक अडचण लक्षात घेऊन सरकारने पोलीस भरतीसह 15 दिवसांची ही मुदत वाढ दिलेली आहे. कशासाठी? तर हे जात प्रमाणपत्र काढावं आणि मराठा समाजानं वंचित राहू नये या पोलीस भरतीपासून, म्हणून ही वाढ मिळालेली आहे पोलीस भरतीसाठी. आता त्यामध्ये या वाढीचा फायदा इतरही सर्वांनाच होणार आहे, कारण बऱ्याच बाकीच्याही विद्यार्थ्यांच्या काही अडचणी असतील किंवा अर्ज भरताना तांत्रिक अडचण आली असेल, अर्ज त्या 31 मार्चच्या अगोदर भरल्या गेला नसेल, तर त्यांना सुद्धा या मराठा समाजामुळे फायदा होणार आहे की जे वंचित तरुण राहिले ते सुद्धा या माध्यमातून अर्ज करू शकणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, <clears throat> तांत्रिक अडचणी येत असल्याने शासनाच्या IT विभागाने SEBCचे अर्ज घेणे व प्रस्ताव मंजूर करण्याची प्रक्रिया थांबवली होती, कारण त्या 2014च्या GR नुसार अर्ज घेतले तरी त्यांना ते जात प्रमाणपत्र देता येत नव्हतं. यामध्ये SEBCच्या प्रमाणपत्राच्या फॉर्मॅटमध्ये मंत्रालय स्तरावरून बदल करण्यात येणार होते. आता नवीन बदलानुसार मराठा तरुणांना जातीच्या दाखल्यासह आता नॉन क्रिमिलेअरचं प्रमाणपत्र नव्याने प्रस्ताव दाखल करावा लागणार आहे. आता ज्यांच्या जुन्या जात प्रमाणपत्र येते तर त्यांना ते आता 2014चं जे आहे त्यानुसार मिळणार नाही, म्हणून आता नवीन प्रस्ताव करावा लागणार की त्यामध्ये जात प्रमाणपत्र आणि नॉन क्रिमिलेअर हे सोबतच येणार आहे. त्यामुळे ज्यांचे काढले नसतील त्यांनी आता नव्याने प्रस्ताव करून हे काढून घ्यायचे आहेत मित्रांनो. आता नवीन बदलानुसार मराठा तरुणांना जातीच्या दाखल्यासह नॉन क्रिमिलेअर. आता शासनाच्या पोर्टलवर कोर्टाने रद्द केलेल्या 2014चा SEBCचा GR येत होता. नवीन 2024चा GR update नसल्याने दाखले देता येत नव्हते. आता नवीन परिपत्रकात जातीच्या दाखल्यासोबत नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र देण्याचे आदेश आहेत. आता त्यामुळे मराठा समाजाला जात प्रमाणपत्र आणि नॉन क्रिमिलेयर हे दोन्ही सबक मिळणार आहेत. आणि हे घेतल्याच्या नंतर आपल्याला अर्जसुद्धा ऑनलाईन पद्धतीने पोलीस भरती असो, इतर कोणतीही भरती असो, की जे मराठा समाजाला 10% आरक्षण आहे त्या आरक्षणाच्या माध्यमातून अर्ज भरता येणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी, तरुणांनी जे पोलीस भरतीसाठी पात्र आहेत किंवा इतर ज्या काही भरती असतील तर त्यासंबंधीची आपण नवीन नवीन ज्या भरती निघतील त्यासंबंधीची माहिती आपल्या या चॅनलवर तर आणणारच आहोत. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना शेअर करा. आणि जर आपल्याला जात प्रमाणपत्र काढत्या वेळेस काही कागदपत्रांची याची काही अडचण असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट करून विचारू शकता मित्रांनो, आपल्याला नक्कीच त्याबद्दल माहिती दिली जाईल. आणि त्यामुळे ज्यांनी जात प्रमाणपत्र काढले नसतील, आता पुढे नवीन नवीन भरत्या निघतील किंवा ह्या आता चालू पोलीस भरती आहे, या भरतीसाठी आपण हे जात प्रमाणपत्र नॉन क्रिमिलेयर काढून त्या पोलीस भरतीसाठी नक्कीच अर्ज करावा मित्रांनो. अशी ही आजच्या या लाईव्हमधील माहिती होती मित्रांनो. हे पोलीस भरतीसाठी चालू असलेल्या आणि शेवटची तारीख ही 15 एप्रिल असल्यामुळे असं अपडेट होतं. आपल्याला नक्कीच हे अपडेट कसं वाटलं कमेंट करून कळवा आणि जात प्रमाणपत्र काढण्यासाठी जर काही अडचण असेल तर नक्कीच आपण कमेंट करून विचारू शकता मित्रांनो. त्यामुळे या व्हिडिओला लाईक करा, इतर मित्रांना शेअर करा. थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.